महाराष्ट्र सायबरची उल्लू अॅपवर कारवाई, चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर यांचा आवाज. महाराष्ट्रातल्या सायबर सेलने उल्लू अॅपवर मोठी कारवाई केली आहे आणि यामागे आहेत भाजपच्या विधानपरिषदेतील चित्रा वाघ आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचे आक्रमक पवित्र्यात. या दोन्ही महिला नेत्यांनी उल्लू अॅपवरील हाऊस अरेस्ट शोवर आक्षेप नोंदवला होता आणि त्याला तात्काळ बंद करण्याची मागणी केली होती. यानंतर महाराष्ट्र सायबर सेलने या शोवर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. सायबर सेलचे प्रमुख यशस्वी यादव म्हणाले, आम्हाला हाऊस अरेस्ट सारख्या वादग्रस्त शोबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही उल्लू अॅपला हा शो तात्काळ बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. जर आणखी तक्रारी आल्या तर आम्ही त्या आधारे पुढील कायदेशीर कारवाई करू. चित्रा वाघ यांनी स्पष्टपणे सांगितले की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं थांबवा. त्यांनी एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवर बंदी घालण्याची मागणी केली, कारण असे कार्यक्रम फक्त संस्कृतीची अवहेलना करत नाहीत, तर समाजाच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम करतात. यामुळे भावी पिढ्यांच्या मानसिकतेवर विकृत प्रभाव पडतो. रुपाली चाकणकर यांनीही या शोवर तीव्र आक्षेप घेतला आहे. त्यांनी म्हटले की उल्लू या OTT प्लॅटफॉर्मवर प्रसारित होणाऱ्या हाऊस अरेस्ट शोमध्ये होस्ट एजाज खान महिलांना अश्लील प्रश्न विचारून आक्षेपार्ह प्रात्यक्षिके करून दाखवण्यास सांगत आहेत. यामुळे समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे आणि राज्य महिला आयोगाने याची स्वाधिकारे दखल घेतली आहे. त्यानंतर आयोगाने पोलीस महासंचालकांना तातडीने आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. चित्रा वाघ यांनी माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांना विनंती केली की उल्लू ॲपसह असे कंटेंट तयार करणाऱ्या सर्व ॲप्सवर तातडीने बंदी घालावी. हाऊस अरेस्ट हा शो केवळ कंटेंट नाही, तर समाजाच्या मूल्यांवर आघात आहे. या वादग्रस्त शोच्या क्लिप्सने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे आणि आता सर्वांचे लक्ष या कारवाईकडे लागले आहे. महाराष्ट्र सायबरने घेतलेल्या या निर्णयामुळे समाजात एक सकारात्मक बदल घडवण्याची आशा आहे.